नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात तर आपण छत्तीस साईजच्या ब्लाऊजचं सा कटिंग बघणार आहोत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओवरला जास्तीत जास्त शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पॉईंट जे आहे ते सर्व लक्षात येतील तर बघा मैत्रिणी इथं मी आपण तुम्हाला इथं डबल फोल्ड हो। पेपर घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपण इथं बंद बाजू आपल्या साईडला ठेवलेली आहे समोर बाजू खुल्ली आहे तर बघा डबल फोल्ड पेपर का घ्यायचा तर पाठीमागचा समोरचा भाग आपण एकाच वेळेस काढतो त्यावेळेस पेपर हलू नये म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घेत असतो आणि तुम्ही खुल्ला घेतला तरी चालेल पण पेपर हलू शकतो म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे तर सर्वात अगोदर आपल्याला भाईची सॉरी ब्लाऊजची उंची टाकायची आहे तयार ब्लाऊजची उंची चौदा आहे एक इंच मार्जिन मिक्स केलं म्हणजे आपण इथं पंधरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे पंधरा इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला कुकरच्या साईडला पंधरा इंच घेवायचं आहे आणि हे जे आहे ते पत्तीनं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला म्हणजे उरलेला आपण एक्स्ट्राचा जो कपडा आहे पेपर आहे तो कट करू शकतो त्याच्यानंतर आता आपण बघा काय करायचं आहे आपल्याला काय करायचं आहे इथं आपण रुंदी घ्यायची आहे आपण उंची घेतलेली आहे रुंदी आपण छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे गळारुंदी जींच घ्यायचं आणि शोल्डर आपण तीन इंच तर बघा आपण ज्या ठिकाणी गळा रुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी आपण आपल्या समोरील गळ्याची उंची घ्यायची आहे तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार तुम्हाला इथं उंची घ्यायची आहे तर साडेपाच तयार आहे अर्धा इंच शिलाई मार्जन म्हणजे सहा इंच इथं ग उंची घेत गळ्याची समोरील गळा घेतलेला आहे आपला इथंही अडीच इंच बघून मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला पट्टीनं मार्क केलेलं आहे आणि आपण इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे त्याच्यानंतर आपण इथं मुंडा घेतलेला आहे मुंडा आपला सहा इंच आहे इथं आपण तीन इंच आहे का बुबूनच घ्यायचं आहे तर आता पट्टीनं हे जे आहे ते आपण मार्किंग करून घेऊयात आता आपण आपल्याला छातीचा चौथा भाग आपला आणि जे आपलं छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं बघा आपलं नऊ इंच छातीचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन आणि हेही आपण मार्किंग करायचं आहे तर आपण खालच्याही साईडला माप टाकायचं आणि मगच मार्किंग करायचं म्हणजे ते जास्त कमी होणार नाही बघा इथं आपण तयार केलेला आहे तर आता आपण इथं मुंडेचे आकार द्यायचे आहेत मुंडा आपल्याला पाठीमागचा मुंडा दीड इंच आणि समोरचा एक इंच तर आपल्याला हे आकार देऊन घ्यायचा आहे बघू शकता आकार आपले कसे छान आलेले आहेत मुंडेचे गोलाकार देऊन झालेला आहे मुंड्याला मुंड्याचा आकार दिल्याच्या नंतर आता आपण इथं क्रॉसपट्टी काढायची आहे क्रॉसपट्टी ही आपल्याला इथं तीन सव्वा तीन इंच तुम्ही इथं घेऊ शकता इथं मी समोर सव्वा तीन इंच घेतलंय इथं अडीच इंच घेतलेलं आहे इथंही परत अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे हे पट्टीनं जोडायचं आहे आणि मग आपल्याला पट्टीला आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे आपली क्रॉसपट्टी किंवा तुम्ही एकपट्टी म्हणू शकता असा आकार दिल्यामुळे कटोरी व्यवस्थित निघते आपली आणि ही आपला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतो परफेक्ट छातीमध्ये ब्लाउज बसतो म्हणून वरच्या साईडला आपल्याला असं कर्वमध्ये दे आकार देऊन घ्यायचा आहे हे आपल्याला एकपट्टी किंवा क्रॉसपट्टी तयार झाली समोरचा गळा मुंडा शिलाई मार्जेन छातीचा चौथा भाग आता आपण कटोरीचं माप टाकायचं आहे कटोरीचं माप टाकताना शिलाई मार्जेन छातीचा चौथा भाग छातीचा चौथा भागाने शिलाई मार्जिन म्हणजे साडे दहा इंचाचा मध्ये काढायचा आहे साडे दहा इंचा मध्ये येतो आपल्याला सव्वा पाच इंच तर तुम्हाला गणित जर जमत नसेल तर तुम्हाला कुठलंही गणित न करताही आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकतो म्हणजे आता आपल्याला गणित केलेलं आहे आपण चार्टनुसार मापे टाकले ब्लाऊज किती साईजचा आहे बघायचं आणि त्याच्यानुसार मापं टाकायची आता छातीचा भाग भागाने शिलाई मार्जिन जे आहे त्याचा असा मध्ये काढायचा कुठलंच आपल्याला गणित करण्याची गरज नाही आहे आपण ही इथं मार्किंग केलेलं आहे त्याचबरोबर वरती एक इंच घ्यायचं आहे फक्त त्याच्यानंतर एक इंच मुंडा आहे तिथून खाली आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे जे आहे ते असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आपलं हे कटोरीचं मार्किंग एकदम व्यवस्थित झालेलं आहे तर बघू शकता तुम्ही खूप सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला कटोरी ब्लाउजचं मार्किंग करून दाखवलेलं आहे आता हे मार्किंग केलेलं आहे आपण कटिंग करायचं आहे कटिंग करताना आपण इतरच्या साईड कट करून घ्यायचं आहे जे दीड इंच मार्जिन आहे तिकडच्या साइडनी आपल्याला कट करायचं आहे तर बघा मैत्री आपण आता आपल्या चॅनलवरती दररोज सा एक साईजचं सा कटिंग बघूया अगोदर आपण तीस साईचं बघितलेलं आहे आता छत्तीस साईचं बघितलेलं आहे अशाच पद्धतीनं आपण अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत जे कटिंग आहे ते दररोज एका व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण असं कटिंग बघणार आहोत जेणेकरून तुम्हाला प्रत्येक साईजचा ब्लाऊज सहजपणे कट करता येईल त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या आणि रोजचे रोज कटोरी ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता आता आपण गळारुंदीपर्यंत कट केलेला आहे आणि इथून खाली आपल्याला दोन्ही भाग जे आहे ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत दररोज मी तुम्हाला अशाच पद्धतीनं कटोरी ब्लाऊजचं पूर्ण कटिंग दाखवणार आहे प्रत्येक साईजचं दररोज वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या साईजचं करून दाखवणार आहे तरी इथं तुम्हाला कटोरीची उंची थोडीशी कटोरीचं म्हणजे माप जास्त आपण ब्लाऊजची उंची तयार यात चौदा घेतलेली आहे शिलाई मार्गेल एक इंच असं पंधरा इंच आहे त्यामुळे कटोरी थोडी उंचीमध्ये जास्त दिसत आहे तर मापानुसार तुम्ही उंची जर कमी घ्यायची असेल तर घेऊ शकता ब्लाऊजच्या मापानुसार एक उंचाचं मुंबई कट करायला विसरायचं नाही तो या तो पाटी जेवढा तुमचा ब्लाउजची उंची आहे पाठीमागच्या गेची तेवढी घ्या साडेआठ आहे आपण अर्धा इंच मिक्स लेला आहे म्हणजे नऊ इंच घेतलेलं आहे नऊ मार्किंग करायचं हे असं जोडून घ्यायचं आहे आणि इथे चौकोनी किंवा गोल आकार तुम्हाला जसा पाहिजे तसा देऊ शकता शक्यतो चौकोनी आकार दिला ना त्याच्यानंतर तुम्हाला जो हवा तो आकार देऊ शकता त्यामुळे चौकोनी आकार देऊन पेपर कटिंग केलं आणि परत अस्तरवरती मार्किंग करून जो पाहिजे तो, तो आकार तुम्ही सहजपणे देऊ शकता चौकोनी आकार आपला तयार झालेला आहे तर आता आपलं कटोरी वाढवणी आणि भाईची कटिंग राहिलेलं आहे तर बघा आता आपण बाईचं कटिंग करण्यासाठी पेपर घेतलेला आहे आपली भाईची उंची किती आहे पाच इंच आहे तयार उंची पाच इंच आहे मार्जिनसाठी आपण अस्तरचा आणि वेगळं अस्तरचा ब्लाउज असेल त्या पद्धतीनंतर मिक्स करायचं आहे इथं आपण बिगरस्तरच्या ब्लाऊजसाठी करूया सॉरी अस्तरच्या ब्लाउजसाठी म्हणून साडेपाच इंच मी इथं घेतलेलं आहे हे अर्धा इंच मार्जिन आहे आपलं तर आता आपण उंची घेतलेली आहे एक्स्ट्राचं इकडचं कट करणार आहोत आपण छातीचा चौथा भाग बाहेरून वापरायचा म्हणजे छातीचा चौथा भाग आपला इथं किती नऊ इंच आहे नऊ इंचावरती मार्किंग करायचं आहे बघा इथं उंची आपण पाच इंच बाईची आहे पाय पाच इंच बाईची उंची असल्यास इथं आपण अडीच इंच कॅपाईट घेत असतो बाईच्या उंचीनुसार आपण नेहमी कॅपाइट घेत असतो त्याच ठिकाणी इथं दीड इंच आपण घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपण खालच्याही साईडला दीड इंच घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे दोन्ही पॉइंट आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे हे आपलं भाईचं आकारात देऊन झालेले आहेत आता आपल्याला दंड घेर घ्यायचं आहे दंड घेर आपल्याला सहा इंच दीड इंच मार्जिन हे क्रॉसमध्ये जोडायचं कर कट करायचं आहे आपल्याला आणि कटिंग करताना आपल्याला जे इंचा मार्किंग केलं तर ना तिच्यावर कट करायचं आणि त्याच्यानंतर मग बाहेरचा बाजू कट करायचा हे उचलून घ्यायचं आणि आपला आकार कट करायचा बघा आपल्याला भाईचा आकार ही आपला व्यवस्थित आलेला आहे प्रश्न पडतात की बाईचे आकार व्यवस्थित येत नाहीत आता मी जशा पद्धतीनं कटिंग केलं तशा पद्धतीने तुम्ही कट कर करा हा आकार व्यवस्थित बाई भाईमध्ये चुन्ना पडत नाहीत फुगाई येत नाही बाई ओढली जात नाही परफेक्ट आपल्या भाईचं तो, तो कटिंग झालेलं आहे आपण कटोरी वाढवून घेऊयात सर्वात अगोदर जशाच तशी खोटेल मार्किंग करून घ्यायचे आहे आपल्याला त्याच्यानंतर हे जे अंतर आलेलं आहे खालच्या साईडचं जितकं अंतर येईल जितकं बघा इथं आपलं अंतर जे आहे ते बरोबर साडेपाच इंच आलेलं आहे साडेपाचा मध्ये काढायचं आहे पावणे तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे इथं पावणे तीन इंचावरती मार्किंग केलं तिथं खाली तरी इंच घ्यायचं आहे इकडल्या साईडला आपल्याला सव्वा एक इंचावरती मार्किंग करायचं आहे तर चाळीस आपल्या ब्लाऊजसाठी चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी किंवा तीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी कटोरी कशी वाढवायची म्हणजे हे वाढवायचं अंतर कुठल्या साईजला किती घ्यायचं तर कटोरीचा चार्ट जो आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड आहे त्या व्हिडिओची लिंक मित्रांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे म्हणजे तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट केला तर त्याप्रमाणे तुम्हाला ते अंतर घेता येईल म्हणून इथं सव्वा एक सव्वा एक इंच मी घेतलेलं आहे तर त्या व्हिडिओमध्ये स पूर्ण साईजनुसार कशी कटोरी वाढवायची अंतर किती घ्यायचं ते पूर्ण चार्ट लिहून दिलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही बघा त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे मी देईन आणि बाई कटिंग चार्ट कटोरी ब्लाऊज चार्ट याही व्हिडिओची लिंक देणार तीस साईजचा ब्लाऊज कटिंगचे तेही लिंक देणार आहे त्यामुळं तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा आता इथून आपण काही एक न घेता बरोबर असं क्रॉसमध्ये मार्किंग करणार आहोत म्हणजे इथं जर एक्स्ट्रा घेतलं तर कटोरी समोरच्या बाजूला मोठी होते गळा समोरचा गळा जो आहे ना तो मोठा होतो इथं तरी गोल असता हा आकार इथला आणि पायपिंग करताना ओढलं जातं त्यामुळं गोल आकार जातो आणि जास्त आपल्याला इथं पसर होतो म्हणून इथं आपण काहीच घेतलेलं नाही फक्त मार्किंग केलेलं आहे आणि इकडच्या साईडला घेतलं तर फक्त शिलाई मार्जिनसाठी पाऊ इंच घेत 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 आपल्याला yaponiylar goatra joyni aytsa shaquddadi टोप जे आहे ते दोन्ही एकमेकांवर असे ठेवायचे एक्स्ट्रा जे कमी जास्त ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि टक्स घालताना खालचा टक्स घालताना आपल्याला खालचा जो आहे तो दीड इंचा घालायचा आणि वरती जो आहे तो अडीच इंचा घालायचा आहे बघू शकता कसली परफेक्ट कटोरी आलेली आहे आपली एकदम कधीच कटोरी बिघडणार नाही चट्टी होणार नाही टोक जास्त कमी येणार ना नाही परफेक्ट बसेल म्हणजे अजिबात काहीच प्रॉब्लेम येणार नाही अशा पद्धतीने बोलवून संपूर्ण कटिंग कटोरी ब्लाउज दाखवलेलं आहे आपला पाठिंबा अशा पद्धतीनं बघा पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा दुसरा कुठला व्हिडिओ पाहिजे असेल तेही सांगा आणि दररोज आपण चॅनलवरती मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक साईचा व्हिडिओ दररोजच्या दररोज अपलोड होणार आहे कटोरी ब्लाऊजचा तर व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा नक्की भेट द्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद